नाशिकचा गुढीपाडवा हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या वतीने गुढीपाडवा नववर्षाचे उत्साहात स्वागत. गेल्या पाच वर्षांपासून ॲप्स फिटनेस आणि नेरकर प्रॉपर्टीज यांच्या वतीने गुढीपाडवा हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्ताने नाशिक गुढीपाडवा स्वागत यात्रेचे उत्साहात आयोजन करण्यात आले. यावेळी गंगापूर परिसरातील प्रसाद सर्कल येथे भव्य असे ढोल वाद्य ताशांच्या गजरात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी नाशिकचे संस्कृती जपणारे कलावंत आणि नाशिककरांच्या उपस्थितीत पाडवा स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी आयोजक अभय नेरकर यांच्या वतीने मान्यवरांना सन्मानचिन्ह, शॉल व ट्रॉफी देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, सुनील गव्हांदे, राजेंद्र बापू बागड, विश्वास बँकेचे संचालक विश्वास ठाकूर, गंगापूर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र सिंग राजपूत, माजी नगरसेविका स्वातीताई भामरे यांच्यासह नाशिकचा गुढीपाडवा हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे सदस्य तसेच सहयोजक तेजस्वी ज्वेलर्स, एच सी जी मानवता कॅन्सर सेंटरचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिकमधील नामांकित शिवराय, शिवतांडव, शिवाज्ञा ढोलवादक यांच्या वादकाने नाशिकचा गुढीपाडवा हिंदू नववर्ष स्वागत यात्रा उत्साहात संपन्न झाली.
नमस्कार. आजचा आपला मराठी नववर्षाचा पहिला दिवस. असं ऐकून आहे की ज्यावेळेस विष्णू भगवानांनी ही सृष्टी निर्माण केली तो हा दिवस म्हणून आजचा गुढीपाडवा सेलिब्रेट केला जातो. गेल्या पाच वर्षापासून आम्ही सर्व, म्हणजे माझ्या बाजूला उभा असलेला तुषार असेल, गोविंद महाराज असतील, सोबत फुलदेवरे दादा असेल, मिलिंद दादा असेल, आम्ही सर्व मिळून गेल्या पाच वर्षापासून गंगापूर रोडला गुढीपाडव्याची शोभायात्रा काढत असतो. आमचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की आपली संस्कृती आणि आपला धर्म हा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे, वाढला पाहिजे आणि धर्माचा प्रसार प्रचार हा संपूर्ण जगभर सृष्टीभर झाला पाहिजे. म्हणून आणि फक्त म्हणूनच या प्रामाणिक एका अजेंड्याने आम्ही गेल्या पाच वर्षापासून ही शोभायात्रा काढत असतो. मला सांगायला आनंद होतो की या शोभायात्रेमध्ये लाईव्ह रथपासून तर कडक लक्ष्मीपासून वारकरी संप्रदाय, त्यासोबत नामांकित असे सर्व ढोलपथक जसे की शिवराय ढोलपथक, शिवाज्ञा ढोलपथक, शिवतांडव ढोलपथक, हे सर्व ढोलपथक गेल्या पाच वर्षापासून आमच्यासोबत आहेत आणि अजून बरेच ढोलपथक सोबत येऊ इच्छितात, परंतु म्हणतात ना की जेवढी व्याप्ती मोठी तेवढा तो प्रपंच मोठा, त्याच्यामुळे आम्ही लिमिटेड हे असं सगळं करत असतो, कारण की आम्हाला हे कन्सिस्टंटली आणि कंटिन्युअसली करायचं आहे, म्हणून हा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत असतो. प्रचंड प्रचंड असा जनसमुदाय होता, येत असतो. मला वैयक्तिक भेटायला बरेच लोक येतात, ह्या देखील सर्वांना भेटायला बरेच लोक येतात, परंतु या सर्व गडबडीमध्ये धावपळीमध्ये बऱ्याच लोकांना भेटणं राहून जातं. तरी देखील जे आले होते, ज्यांनी आम्हाला शुभेच्छा दिला, आमचं जो काही उत्साह होता तो वाढवला, त्याबद्दल मी नाशिकच्या गुढीपाडवा समितीतर्फे सर्वांचे मनापासून आभार मानतो. येथे थांबतो. पुनश्च एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या प्रभागात ए बी एस जिम व अभयजी नेरकर यांच्या सहकाऱ्यांनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन वर्ष स्वागत यात्रा आयोजित केली होती. सर्वांना मी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते व अभयजींनी जी ही हिंदू संस्कृती जपण्यासाठी दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असतात, त्याच्याबद्दल त्यांचे आमच्या प्रभागाच्या वतीने आभार मानते व त्यांना शुभेच्छा देते.